पोफाळी उमरखेड पळशी फाट्यावर शाळकरी बस पलटली. अपघातात शाळकरी मुलीचा दुर्दैवी मृत्यू. पोफाळी उमरखेड रस्त्यावरील पळशी फाट्याजवळ काहीच वेळापूर्वी एक शाळकरी बस पलटी होऊन भीषण अपघात झाला असल्याची विश्वसनीय माहिती मिळाली आहे. आणि या घटनेत बसमध्ये बसून असलेल्या एका शाळकरी मुलीचा सदर अपघातामुळे दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना उघडकीस आली आहे. सदर घटनास्थळी पोलीस प्रशासन हजर झाले आहे. प्राथमिक माहिती अशी की आज दिनांक 25 जानेवारी 2025 रोजीच्या सकाळच्या सुमारास Student Welfare English Medium High School Dahagaon या शाळेची बस नेहमीप्रमाणे विद्यार्थ्यांना घेऊन शाळेत जात होती. अचानकपणे शाळेपासून काही किलोमीटर अंतर अलीकडे पळशी फाट्यावर स्कूल बस पलटी झाली. अचानकपणे झालेल्या या शाळकरी बसच्या अपघातात बसमध्ये बसून असलेली कुमारी महिमा अप्पाराव सरकाटे, राहणार दिवटी पिंपरी, हिचा जागेवर दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून पोलिसांमार्फत घटनेचा पंचनामा सुरू आहे. हा अपघात कशामुळे झाला, घटनेचे नेमके कारण काय, या घटनेत आणखी किती व्यक्ती, विद्यार्थी, विद्यार्थिनी जखमी अथवा गंभीर जखमी आहे याची माहिती मिळू शकली नाही. लवकरच या घटनेसंबंधी सविस्तर माहिती प्रकाशित करण्यात येईल. बघत रहा the times of Pusad.